नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे. आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळामध्ये न चुकता शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव या ठिकाणी अवकालेले चारशे सतरा क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे अकरा रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती माजलगाव बीड या ठिकाणी अवकालेली एकसष्ट क्विंटल, जास्तीत दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी अवकालेले त्रेपन्न क्विंटल, जास्तीत दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे डॅमेज सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे बघा सोलापूर या ठिकाणी अवकालेले एकोणचाळीस क्विंटल, जास्तीत दर चार हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. तसे पुढील बाजार समिती आहे वाशिम या ठिकाणी जास्तीत दर चार हजार चारशे पन्नास.